नमस्कार, मी हर्षला Maha job Katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे. I C I C I बँकेमध्ये मित्रांनो तुम्हाला नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या शहरामध्ये ही नोकरी करण्याची संधी मिळणार आहे. रिसेंटली तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि तुम्ही चांगल्या नोकरीच्या शोधात आहात. प्रायव्हेट सेक्टरमध्ये, प्रायव्हेट बँकेमध्ये तुम्हाला नोकरी करायची आहे तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. कोणत्याही प्रकारचे ऍप्लिकेशन चार्जेस तुम्हाला या ठिकाणी पे करायचे नाहीयेत. कोणत्याही प्रकारची एक्झाम तुमची या ठिकाणी घेतली जाणार नाहीये. फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. इंटरव्ह्यू बेसिसवर तो तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. तर काय जॉब अपडेट आहे संपूर्ण माहिती या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता या ठिकाणी बऱ्याच त्यांच्या वॅकन्सीज आहेत, या सतत निघत असतात. या ठिकाणी बघू शकता बऱ्याच वॅकन्सीज असतात, ह्या या ठिकाणी निघत असतात. आता जी वॅकन्सी निघालेली आहे ती आहे I C I C I बँकेकडनं अप्रेंटिसशिप या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. मित्रांनो, तुमचं जर का ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि तुम्हाला चांगली नोकरी पाहिजे आहे, खूप काही शिकायचं आहे, प्रायव्हेट बँकेमध्ये जॉब करायचा आहे तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. बघू शकता रजिस्ट्रेशन फॉर्म या ठिकाणी दिलेला आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. कोण अप्लाय करू शकतो, तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. या ठिकाणी duration of training of one year, एक वर्षाची या ठिकाणी तुम्हाला ट्रेनिंग दिली जाणार आहे. फ्रेशर सुद्धा या ठिकाणी अप्लाय करू शकता. मिनिमम एज या ठिकाणी अठरा वर्ष त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. स्टायपेंड तुम्हाला किती दिला जाणार आहे तर मंथली स्टायपेंड पंधरा हजार या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. Full name, middle name, date of birth या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचे आहे. करस्पॉन्डंट ऍड्रेस, त्याचबरोबर परमनंट ऍड्रेस, फादर नेम या ठिकाणी मेन्शन करायचे. ईमेल I D, त्याचबरोबर या ठिकाणी स्टेट तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. परमनंट स्टेट या ठिकाणी होम या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन डिटेल्स मेन्शन करायचे आहेत. या ठिकाणी बघू शकता. एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी येस करा, नसेल तर नो करा. अपलोड your resume या ठिकाणी तुमचा रिझ्युमे अपलोड करायचा आहे. जो अपडेटेड रिझ्युमे आहे तो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. लँग्वेज सिलेक्ट करायचे आहे, तुम्हाला कोणत्या भाषा येतात या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. ऍड करायचं आहे. त्याचबरोबर पॅन नंबर या ठिकाणी या ठिकाणी फुल ऍड्रेस तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. व्हॉट्सअप नंबर मेन्शन करायचा आहे. काही क्वेश्चन विचारले जातात, बेसिक क्वेश्चन आहेत की I C I C I बँकेमध्ये तुम्ही याआधी जॉब केलाय का, तुमचे रिलेटिव्ह या ठिकाणी आहेत का, असे काही क्वेश्चन्स आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी येस नो मध्ये आन्सर द्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी नेम, डेट आणि प्लेस मेन्शन करून फायनल सबमिट करायचं आहे. तर अशा सोप्या पद्धतीमध्ये मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. अप्रेंटिसशिप केल्यामुळे खूप काही शिकायला मिळतं, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.